नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा थोडा व्हिडिओ वेगळा आहे, कारण आज माझ्या गावाजवळ एक वरुड नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये काल 18 तारखेला 4:30 वाजताच्या सुमारास जवळपास वीज पडली आणि वीज पडून जवळपास 22 बकऱ्या मेल्या. मी काल पोस्ट पण शेअर केली होती. तर आज त्यांना आपण भेट द्यासाठी जाणार आहोत आणि त्या स्पॉटवर जाणार आहोत जिथं त्या बकऱ्या मरण पावल्या. आपण बघू कसं काय आहे. आणि खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या जो मजूरदार आहे, ज्याचं घर त्या बकऱ्याच्या भरोश्यावर चालत होतं, आज त्याच बकऱ्या म्हणजे 22 बकऱ्या म्हणलं तर छोटी अमाऊंट नाही आहे, खूप मोठी अमाऊंट आहे. तर तो जो घात झाला आणि त्यांच्यावर जे काही दुःख आहे ते आपण कुठं ना कुठं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करू की त्यांची थोडीफार कुठं ना कुठं मदत होईल आणि शासनापर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे आणि शासनाची जी मदत आहे त्यांच्यासाठी त्यांना मिळावी, हाच उद्देश आहे. तर आज आम्ही आता मी मारेगाव निघालो आणि वरुड या रस्त्याने आहो. माझ्या गावावरून म्हणजे मारेगाववरून जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्या व्यक्ती आहे, शेतकरी म्हणू किंवा मजूरदार म्हणू, त्याचं नाव आहे भारत भाऊ गेडाम. त्याला आपण आता भेट पण देऊ आणि त्या स्पॉटवर जाऊन पण पाहणी करू की कशा प्रकारे काय झालं आणि काय नाही, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊ. तेव्हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ थोडाफार कुठं आणि जर समजा आवडला, आवडला म्हणण्यापेक्षा या व्हिडिओला एवढं जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून त्या व्यक्तीला कुठं ना कुठं थोडीफार मदत झाली पाहिजे आणि आपल्याकडून पण काही मदत होत असेल ते पण आपण प्रयत्न करू नक्कीच. चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, हे आहे वरुड गाव आणि इथंच बाजूला आहे. आता आपण जाऊ तिथपर्यंत, बघू कुठं काय झालं आहे ते. एक इथं मित्र आहे, नातेवाईक आहे योगेश म्हणून, त्याला भेटू आणि जमलं तर त्याला घेऊनच आपण जाण्याचा प्रयत्न करू. हे बघा, हे एक गाव आहे, खेडा आहे, जे समजा 100, 150, 200 घराचं गाव असेल. ते गावापासून 200 मीटर अंतरावर आहे, त्याच्यामुळं आणि रस्ता जो आहे सिंगल आहे, त्याच्यामुळे गाडी जात नव्हती, म्हणून आपण योगेशच्या गाडीने जाऊन राहिलो. आता पोहोचू, बघू आपण.
पकडून होता जो अर्थ त्या झाडानं बायपास झाला तिकडे.
हां हां, तसं झालं. तर मंडळी तुम्ही बघू
झाडाला अर्थ पकडून होता, अर्थ त्या झाडाकडून बायपास.
बघू शकता, हे झाड आहे ज्या झाडाखाली तो उभा होता आणि तिथं आहे बकऱ्या. पाऊस सुरू झाला तेव्हा पावसापासून वाचासाठी कोणीही एखादा व्यक्ती आहे जो झाडाच्या खाली जाते आणि झाडाच्या खाली तो गेला आणि तिथं थांबून होता, पण अचानक वीज पडली आणि बकऱ्या तर गेल्या. त्याला पण थोडा भारी झटका बसला आणि तो पण आपल्या म्हणजे दवाखान्यामध्ये नेऊन त्याला सलाईन वगैरे दिल्या. आता तो रिकवर आहे, पण त्या बिचाऱ्याचा जीव वाचला हे खूप चांगली गोष्ट म्हणू शकतो. पण वाईट गोष्ट अशी का आज 22 बकऱ्या गेल्या, त्याच्यातल्या दोन बकऱ्या दुसऱ्याच्या होत्या आणि 20 बकऱ्या ज्या आहेत त्या त्याच्या स्वतःच्या होत्या असं म्हणलं जात आहे. आता बघू आपण इथं कसं काय आहे ते. काही गावकरी पण थांबले आहेत इथं. बकऱ्या आहे, ह्या बकऱ्यामध्ये ह्या काकाची पण दोन बकऱ्या आहे म्हणते, जे गाभण होती. एक आहे, एक बकरी होती जे गाभण आहे, ही वाली.
आपत्ती काय सांगून येत नाही कोणा. हो हो हो, तोच वाचला मोठा खूप. हे काय काय चप्पल येत आहे ना, तो जर येते तर समजा असता ह्याच जागी. हे का चप्पल त्याची? हो, फांदा धरून होता म्हणते. होय, तो बहुतेक त्या चमकला मग क्षणामध्ये.
स्पॉटवर आपण पाहिलं, ते जे झाड होतं त्या झाडाच्या खाली तो पण उभा होता. पण नशीब का तो वाचला, त्याला काहीच नाही झालं. त्याला दवाखान्यात नेलं, सलाईन वगैरे लागल्या. आता आपण त्याच्या घरी जाऊ आणि त्यांच्याशी करू वार्तालाप करू, कसं काय झालं आणि काय जे काही मदत होऊ शकते आपल्याकडून. त्यांनी जे अकाउंट डिटेल्स वगैरे आहेत काय ते आपण घेऊन आपल्या स्क्रीनवर वगैरे शो करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या माध्यमातून किंवा इतरांच्या काय मदत होऊ शकते मदतीचा प्रयत्न करू. सरासरी विचार केला तर जवळपास 1.5 ते 1.75 लाखापर्यंतचं नुकसान जे आहे ते झालं आहे असं ते पूर्ण पाहिलं, कारण पूर्ण मोठ्या मोठ्या बकऱ्या आहेत त्याच्यामुळं. तर बघू आपण जाऊ त्यांच्याकडे आता.
हे आहे का मग आपले बकऱ्या हो नाही, आता काका जातो.
तर मंडळी, आता आपण भारत भाऊ यांच्या घरी बसून आहोत. तर आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की कसं काय झालं आणि किती नुकसान त्यांचं झालं, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. तर भारत भाऊ, मला सांगा, तुमचं पहिलं नाव सांगा आणि कसं कसं काय झालं तिथं आणि तुमचं किती नुकसान झालं, आता हे थोडं सांगा.
हो. माझं नाव आहे भारत तुकाराम गेडा. अचानक पाऊस आला आणि वीज पडली, 22 नग एकूण मरण पावले. मी बी पण मंदातच होतो बकऱ्याच्या. मी अर्थिंगच्या यानं सुटून गेलो, बाकी बकऱ्या वाचल्या. 22 नग मरण पावले, काही बकऱ्या शिल्लक आहे.
22 नग म्हणजे जवळपास 1.5-2 लाखाचं नुकसान झालं आपलं.
हो, नुकसान आहे.
हां.
त्याच्यामध्ये 2 नग बाहेरचे आहे, 20 नग माझे आहे.
हो हो, तसं पता लागला आम्हाला. तिथं आम्ही गेलो त्या जागेवर, तिथं होते एक काकाजी म्हणे, एक मई बकरी होती जी गाभण होती म्हणे.
हो. हो.
आणि त्यातल्या खूप साऱ्या बकऱ्या ज्या आहेत त्या गाभण होत्या म्हणजे.
हो, गाभण. गाभण होते, हो.
हां, त्याच्यामुळं असं समजू की आपण डबलच नुकसान झालं.
हो, डबलच.
22 तर समजा 30 पर्यंत नुकसान झालंच झालं आपलं.
हो. हो हो.
जे कोणी इथं व्हिडिओ पाहत आहे, मी स्क्रीनवर QR पण देऊन देतो आणि जे काही मदत होईल आपण ते मदत करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांची जेवढी पण नुकसान भरपाई होईल, जवळपास आता नाही म्हणलं तरी 1.5 ते 1.75 लाखापर्यंत नुकसान झालं आहे, तर आपण प्रयत्न करू. आणि या व्हिडिओला एवढा जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून या व्यक्तीचं छोटं नुकसान नाही आहे, 1.5 लाख ते 1,75,000 म्हणजे आज त्यांच्या मुलीचं लग्न करायचं होतं, त्या लग्नासाठी त्यांनी त्या बकऱ्या जपून ठेवल्या होत्या आणि त्या बकऱ्या अचानक असा आघात झाला आणि एक दुर्दैवाची गोष्ट की 22 बकऱ्या, 40 बकऱ्या होत्या, बरोबर
40च्या वर आहे फक्त.
होत्या, पण त्याच्यातल्या तिथल्या 22 मेल्या.
काही वाच 22 गेल्या, 22पेक्षा जास्त शिल्लक आहे समजायच्या.
अच्छा, हां, पण तरी 22 मेल्या म्हणजे अर्ध्या तर गेल्या समजा आता.
अर्ध्या गेल्या, अर्ध्या गेल्या.
अर्ध्या बकऱ्या ज्या आहेत त्या तिथं गेल्या आणि खूप मोठं नुकसान आहे. ज्यांचं पूर्ण घर बकऱ्या होत्या आणि त्याच भरोश्यावर पूर्ण यांचं जीवन होतं आणि आज एक अशी दुर्घटना झाली ज्याच्यामुळे एका झटक्यामध्ये 1.5 ते 1.75 लाखाचं नुकसान झालं.
बकऱ्या होत्या.
तर तसंच जे काही आहे शासनानं जे काही म्हणजे आपण म्हणतो की अनुदान भेटण्यासाठी जे काही प्रोसेस होती, जसं पंचनामा आणि या सगळ्या गोष्टी झाल्या का?
हो, झाल्या झाल्या.
आले होते,
झाल्या होत्या, फक्त PM राहिलं करायचं आता.
व्हायचं आहे, तर ते पण येईल, ते पण कर्मचारी येईल.
हो.
आता माझं बोलणं झालं आहे तर ते पण कर्मचारी येणार आहे आणि करणार आहे, तर ते प्रोसेस तर होईलच. आणि सोबतच आपल्या यवतमाळचे पंढरी पाटे सर आहे, त्यांचा मला कॉल आला होता, त्यांनी पण तिकडे कलेक्टरला निवेदन देणार आहे आणि यांची मदत जास्तीत जास्त होईल, जास्तीत जास्त नुकसान भरपाई म्हणजे होईल याचा आपण प्रयत्न करू. तुमची तब्येत कशी आहे? म्हणजे तुम्हाला पण भरती केलं होतं असं पता लागला?
हो, भरती केलं सरकारी दवाखान्यात, सलाईन लागली होती.
हां,
माझी तब्येत बी सध्या ठाक आहे, काही तेवढं हे नाही.
अच्छा, हां, ठीक आहे. पण बकऱ्या गेल्या पण यांचा जीव वाचला.
हो.
असो, माणसाचा जीव वाचणं खूप गरजेचं आहे आणि नशीब म्हणा की ते वाचलं.
हो.
आणि तुमची चप्पल पण तिथं मला दिसली, मी पाहिली तर.
हो. चप्पल चप्पल होती, आहे आहे चप्पल.
हो, चप्पल होती म्हणूनच समजून घ्या जीव वाचला, कारण ते अर्थिंग कनेक्ट नाही झाली, त्याला काही हरकत नाही. जीव वाचला हे खूप महत्वाचं आहे. बकऱ्याचं नुकसान झालं हो, पण तरी पण नुकसान छोटं नाही आहे, नुकसान हे खूप मोठं आहे, त्याची नुकसान भरपाई झाली पाहिजे. यासाठी आपण शासनाला पण कुठं ना कुठं सांगण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याकडून जे काही मदत होते ते मदत करण्याचा प्रयत्न करू. जे झालं ते खूप वाईट झालं, असं कोणासोबत होऊ पण नाही. जर कुणाला आर्थिक मदत करायची असेल तर स्क्रीनवर मी अकाउंट नंबर दिला आहे, त्या अकाउंट नंबरवर आपण पैसे पाठवू शकता आणि त्यांची मदत करू शकता. कोणालाही जबरदस्ती नाही आहे, या गोष्टीची सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.